नमस्कार, मी किरण पक्षमाळी, राहणार जिरग्याळ. माझी इथे सहा एकर डाळिंब बाग आहे. खरं तर डाळिंब बाग लावत असताना पूर्व म्हणजे पहिला इतिहास तसा सांगण्यासारखा आहे की मी ज्यावेळेला डाळिंब बाग करत असताना सहा एकर डाळिंब लावली त्यावेळेला बिगर म्हणजे माहिती नसताना बागात लावली आणि असंच मी म्हणजे बी टी गोरे सरांच्या मीटिंगमध्ये इन्व्हॉल्व झाल्यानंतर मला महेश ताड सर भेटले. त्यांना मी रिक्वेस्ट करून माझ्या प्लॉट व्हिजिटसाठी बोलवून घेतलं आणि सरांनी प्लॉट व्हिजिट केल्यानंतर सरांनी मला पार्श्वभूमी सगळ्या डाळिंबाच्या बागेची सांगितली की काय चुका झाल्यात आणि हे चुका झालेल्या सुधारण्यासाठी चान्स म्हणून सरांनी मला सांगितलं की ही सगळी पूर्ण बाग तुमची काढायला लागते, ही काढल्याशिवाय तुम्हाला इथून पुढचं प पहिलं पाऊल टाकता येणार नाही. म्हणजे पाठीमागं ज्यावेळेला मी बाग काढली आणि मला सरांनी बाग काढण्यासाठी सांग का सांगितलं हे पहिला मी तुम्हाला सांगतो की बाग ला लागण धरताना चरीत काढली होती, चरीत मी बाग लावली होती, बोधावरती लावली नाही आणि त्याचा परत परिणाम पुन्हा पाणी कमी, आमच्या भागाला मुळातच पाणी कमी आणि पाणी कमी असल्यामुळं त्या रोपांना खाली वाळवी लागलेली.
बोधावर न लावता.
सरांनी प्रत्यक्षात ते झाड उपडून दाखवलं मला, एवढं तुमच्या चुका आहेत आणि निमॅटोड पुन्हा वाळवी हुमणी ह्या सगळ्या रोगाचा पूर्ण प्रादुर्भाव झालेला आहे. असं सगळं दाखवल्यानंतर म्हणजे धाडस करून मी पूर्ण बाग काढली.
आणि आमच्याकडून पण चूक झालेली की कच्चं शेणखत घातलं गेलं.
हां, असं म्हणजे चुका पहिल्या घडलेल्या त्या सरांनी आम्हाला प्रत्यक्षात जाणवून दिल्या आणि मगच सांगितलं की ही बाग तुम्हाला काढायला लागत्या. तोपर्यंत म्हणजे आम्ही पण असं होतो की आज म्हणजे पुढं फळधारणा होईल, परत चांगलं रोपं सुधारतील. पण ज्यावेळेला आम्ही प्रत्यक्षात सरांना प्लॉट व्हिजिटसाठी बोलवलं आणि सर आले त्यावेळेला सरांनी मला ते दाखवल्यानंतर लक्षात आलं की गेली दोन वर्षे ही सगळी चुकीत गेलेली आहेत, शिकण्यासाठी गेलेली आहेत. तर इथून पुढं जर करायचं असेल तर एक सरांचा सल्ला आणि योग्य मार्गदर्शनाखाली आम्ही परत सरांच्या बरोबर काम करत गेलो.
योग्य मार्गदर्शना
सरांनी सल्ले दिले, त्या पद्धतीनं आम्ही बा परत प्लांटेशन केलं. तर नवीन प्लांटेशनच्या माध्यमातून विचार करून सरांच्यावर चर्चा झाल्यानंतर सरांनी पहिला सांगितलं की रोपं तुमची कशा पद्धतीची पाहिजेत, ही पहिला रोपं तुमची निरोगी पाहिजेत रोपांना कुठं म्हणजे बाहेरून रोपं ज्यावेळेला तुम्ही तुमच्या प्लॅन्टमध्ये आणता त्यावेळेला जे रोपांना रोग वगैरे असतो ते तुम्हाला बघता आलं पाहिजे. त्याच्यात पहिला तुम्ही अभ्यास करा, तुम्हाला शंका आली तर मला तिथून म्हणजे फोन करा. एवढ्यापर्यंत सरांनी लक्ष घातलं आणि परत नंतर रान तयार करायला लावलं. रान तयार केल्यानंतर रान तयार करत असताना बेडवरती रोपं लावायची आहेत, अंतर तेरा बाय नऊ आहे, हे सगळं म्हणजे सुरुवातीपासून हां तर
सुरुवातीला आमचं अंतर पण चुकीचं होतं. नंतर आम्ही तेरा बाय नऊवरती लागवड केली.
लागवड केली. परत सरांनी बेड केल्यानंतर शेणखत, बेठ बेसल डोस असे म्हणजे नियोजित कार्यक्रम म्हणजे कसा रोपाला पाहिजे आणि कोणत्या वेळेला लावायची, त्यांना म्हणजे पोषक वातावरण काय पाहिजे, इथून सगळं म्हणजे आम्हाला डिटेल सरांच्या माध्यमातून आम्ही करत गेलो. तसं म्हणजे आज रोपं वगैरे लावल्यानंतर म्हणजे एवढं पाणी कमी असतानासुद्धा सरांच्या फोनवरून चर्चा करत असताना स्ल म्हणजे ड्रीपवरती काय सोडायचं, फवारणी काय पाहिजे असं स विचारून सोडल्यामुळे आविना स्लरी सोडल्यानंतर ड्रीपचे ड्रिंचिंग काळोखी टिकून राहिली. इथंपर्यंत सरांच्या मार्गदर्शनापर्यंत आलो आहे.
आज आता आमची चार महिन्याची बाग आहे, तर एकदम नंदनवन झाल्यासारखं आम्हाला वाटत आहे, दिसत आहे.
तर आज सरांची व्हिजिट झाली बागेमध्ये आणि सरांनी आता इथून पुढचे आम्हाला बरेचसे कामं सांगितलेत की बांबू लावणे, शेणख म्हणजे ड्रिपचे साईजचे म्हणजे झाडापासून थोडी ड्रिप सा साईडला घेणे, बेसल डोस टाकणे,
अमावस्या पौर्णिमेला औषध मारणे.
अमावस्या पौर्णिमेचे शेड्यूल जे आहे त्या पद्धतीनं आम्ही म्हणजे सरांच्या म्हणण्यानुसार आम्ही काम करत जाऊन आम्हाला पहिला बा पहिल्या बहारामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्याचा मानस आमचा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.